नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकताय lakshmikamal gedam लिखित त्या मध्यरात्रीनंतर ही कादंबरी आणि आज भाग बारावा. मृग नक्षत्र लागलं. काळे ढग आले की लोक आशेनं आकाशाकडे बघायचे, पावसाची वाट बघायचे. पाऊस येण्याची सर्व चिन्ह दिसायची तेव्हा लोकांच्या आशा पल्लवित व्हायच्या. ते पेरणीसाठी लागणारे बी बियाणं, खतं सगळं जय्यत तयारी ठेवायचे. पण जसे ढग दाटून येत होते तसे ते न रिचवता वारा पाणी होत होते. तिथल्या तिथेच विरत होते. ढगातला पाऊस पडेना आणि कास्तकाराच्या डोळ्यातला पाऊस सरेना असं चित्र सर्वत्र दिसत होतं. मृगाच्या शेवटी शेवटी मात्र चांगलाच बदाबदा पाऊस पडला आणि काही लोकांनी आपल्या पेरण्या केल्या. खरं तर तुरळक पावसाच्या सरी कोसळून मृग लागला, पण संपूर्ण नक्षत्रानं कोरडच दिली आणि शेवटी शेवटी मात्र मुसळधार कोसळून संपलाही. जो तो सावकाराकडनं दिडीनं पैसे घेऊन पेरण्या तर करतेत. पिकाव सावकाराचं कर्ज फेडायचं कबूल केलं त्याईनं. मले वाटते तुम्ही सावकाराकडून काही रक्कम उचलून घ्या. रमाचा सल्ला. मी कायले जाऊ सावकाराकडं? माया विचारे पूर्वाबरोबर सोयाबीनच पेराव. त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नसते आणि खर्चही जास्त येत नाही. म्हणजे असं का निंदणं, खुरपणाचं फेरावर फेरं घेणं, नेहमी खत मूत देणं हे सर्व करायची गरजच नसते ना. एक दोन खेपा सुरुवातीला निंदन, खुरपणं, खतपाणी केलं का झालं. आणि सोयाबीनले भावही चांगला राहते. सोयाबीन काढल्या दुसरंही पीक घेता येते. सोयाबीन इकल्यावर एक कट्टे पाच सहा महिन्याचा दाळदाना घेऊन ठेवू आणि सोयाबीनच्या जागेवर गहू सोला घेतला म्हणजे पुढचे पाच सहा महिने निघते. आणि हो, आठ तासाच्या बाजूनं थोडेसे कारल्या दोडक्याचे, काकड्याचे, कोळ्याचे येलं वालं लावून दे, भाजीपाला बी होऊन जाते. बाप्पा बाप्पा, दिवसा ढवळ्या जागेपणी हिरवे सपन पाहून राहिले तुम्ही तर. गहू सोला पेरान तर त्याला पाणी पाजायला लागते. कोरडवाहू वावरात पाणी कुठनं आणणार तुम्ही गहू सोला वालासाठी? हां, आपली तर बारमाही पाणी पाजणारी हिर बुजली बिचारी. भो पाणी घेऊ शेजारून, मनोहर निचळाच्या पंपानं किरायाचं घेऊ, दोन चार वक्त्याला घ्यायला लागन, घेऊ तेवढं देऊ त्याला काय होईन ते पैसे. बरं केलं त्यानं तरी आपली हिर उपसली तर. बायकोच्या अंगावर तर सारा डागडागिना विकून ते झक्कास काम केलंय बघ बेट्या मनोहरनं. खरं हुशार आहे त्यो. तुमचं खरं आहे हो, पण चितले घडे ना पदरी पडे ना असं होऊन राहिलं ना आत्ताच्या घडीले. पहिल्याच पिकाचा अजून नाही पत्ता आणि तुम्ही दुसऱ्या पिकाच्या गोष्टी करून राहिले. पहिले हे पहिल्या पिकाचं बी बियाणं रुजवाची शोभा का?
अहो तर जमिनीत पाणी मुरेपर्यंत दम धरणं, एका दिवसात बी बियाणं आणतो. ताणलेली जमीन पोटभर पाणी पिली असं समजून लोकांना पेरणी केली, पण पुन्हा पावसानं आठ दहा दिवस चांगली तड दिली की. आता शेतकरी मजूर सर्वेच कसे चातकासारखे तोंड वर करून पावसाची वाट बघून राहिले. लहान मोठ्या सर्वेच कास्तकारायची हेच गत आहे, आपली एकट्याचीच आहे काय? जे सगळ्यांचं होईन तेच आपलंही होईन. हो, पण बाकीचे लोक काही नाही नाही काय ते उद्योग करतेच ना, निर्रे वावराच्या भरोश्यावर नाही ते. भीम्या रेडीमेड कपडे घेऊन बाजार बाजार हिंडते, यात्रा जात्रा करते, आपला इकरा करते. इसीनाथ भाऊजीनं आपले वाड्याचे अवजारं जमवले तर त्याईनं आपल्या वाडवडिलांचा धंदा चालू केला, आलू त्या बोलू त्याचं काम चालू केलंय. सुदाम सिंपी ही कपडे शिवाची मिसन घेऊन बसते, कर्ज उचलून मिसन घेतली म्हणते त्यानं, नरखेड्यावर सेकंड हँड घेतली म्हणते. आपलं तसं आहे का? आपली आता शेतमजुरी नाही, निर्र गाईचं लिटरभर दूध हाताशी नाही, त्याच्यावर सर्वच कसं भागणार आहे म्हणतो मी. हुन्नर असला माणसाच्या अंगात तर तो कुठंच आणि कवाच उपासानं मरत नाही. भीम्याचं ठीक आहे, गावोगावचं बाजार करते, पण इसीनाथ सुदाम आणि अजूनही काही जण आपापले धंदे थाटून बसले खरे, पण कास्तकाराचं काम सुरू झाल्याबिगर त्याईच्या कामाले बरकत कुठे? सर्वेच धंदे एकमेकाच्या भरोश्यावर तर चालते ना, जोडाले जोड तर लागतेच. कास्तकाराचे वावरात डवरे डुंडे चालन तवाच वाड्याच्या डवरे डुंडे भरण्याला आणि लोहाराच्या भात्या फुक्याल्या पासा घडवाले खुरपे कराले गती येईन. डवरे डुंडे चालासाठी अगोदर वावर तर पेरलं पाहिजे, ते पीक तरतरून वरतं आले पाहिजे. पिकानं चांगलं बाळसं धरल्या बिगर कास्तकार डावऱ्या डोंग्या उभा राहत नाही. कास्तकाराच्या मागणीशिवाय बलुत्याईच्या वस्तूले काय किंमत आहे व? सुदाम सिंपी मिसन घेऊन बसला आहे खरे, पण तो काल मले म्हणत होता कोणीच नवा कपडा शिवाले आणत नाही, सध्या जुन्याचंच नवं करणं सुरू आहे. कोणी थिगळ लावाले शर्ट पॅन्ट आणते, कोणी दांड भराले धोतर लुगडे. सध्या तर मजुरी नाही, नवे कपडे घ्यायसाठी लोकांजवळ पैसे नाही म्हणते, आणि पोटासाठी आता मी दांडभराचं काम करतो असं सुद्धा म्हणत होता. ऐकून मला लय वाईट वाटलं बघ. पण सत्य हेच आहे आणि सत्य नेहमी कटूच असते नाही. भोले खरंच आहे, माझ्या ध्यानातच नाही आलं हे गणित. माणसाचा स्वभावच मोठा विचित्र, नेहमी आपल्यापेक्षा दुसऱ्याचं काम सोपं आणि चांगलं वाटते, आपल्यापेक्षा तो सुखी समाधानी असंही वाटते, पण नाही. कुठेही जा पळसाला पाणी तीनच. एक सांगू का तुम्हाला, कवा कवा मला असं वाटते का आपण नरखेड सोडून काही चूक तर नाही ना केली? नाही म्हणजे तिथं तुमची मंडी बरी चालली होती, माई रोजची मजुरी होती, तिथंच पोराची शाळा होती, तिकट भाडं नव्हतं गोय गाडीचं.
आता नाही जात का तू शाळेत? आणि जलंबर दुसऱ्याची मजुरी आणि हुजरेगिरी करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या वावरात राबून राहिलो, पुढंही राबू, मालक म्हणून घरचा माल पिकू, थोच इकू थोच खाऊ, त्याच्याच पैशानं लिहू नेसू, यो आनंद काय कमी आहे का? येईन लेकाले पाऊस पाणी आणि होईन पेरणं रोव नाही. आज नाही तर उद्या आबादानी होईनच की, जाईन कुठं? आजचा दिवस काय उद्यावरी बसून राहते काय? आता माणसाले निसर्गाच्या लहरीवर नाचाच लागते. सगळ्या गोष्टी काही माणसाच्या हातात नसते ना. तस्या त्या असत्या तर मग कायच पाहायचं होतं? साऱ्याच माणसाईनं स्वतःले देवापेक्षा मोठं मानलं असतं की, आणि आपापल्या नशिबाचे भोग बदलून टाकले असते. मग दुनियेत घरोघरी आणि माणसो माणसी दादागिरी माजली असती. तुले नाही वाटत असं? काय सांगू बाप्पा, सारे सूत्र वरून हलते तरी तर दांडग्या शरीराचे आणि लांडग्या स्वभावाचे लोक दादागिरी करतेच. जाऊ दे ते. पाण्याहून आठवलं मले, उद्याचे दिवस तुम्ही जा पुढं वावरात, मी येतो मागून उसरा पासरा. नर्मदी भोईन म्हणत होती उद्या सकाळी मातामाय मरमायले घट घेऊन जावाचं आहे. पाण्यासाठी तिला बिचारायले हात जोडणार आहेत म्हणे. मले म्हणे तूही चल. आता चल म्हणल्यावर नाहीतरी कसं म्हणावं बरं? या ढळातल्या चार बाया बरोबर जावंच लागन का नाही? कोणा एकाच्या हितासाठी त्या हे घटा पाण्याचं काम नाही ना करून राहिल्या. इतकं आडून आडून आणि फिरून फिरून काहून सांगतं? तुले जावाचं असेल तर तूही जाय, सर्व निपटल्यावर या आरामानं. आपल्याला काही कोणाला हिशोब द्यायचा आहे काय? जल्दी आओ चल बोला तेवाले कोणी म्हणणार आहे का? आपण तर आपल्या मनाचे मालक. असं बोलून मुकुंदानं सहर्ष होकार दिला. तिलाही बरं वाटलं. सकाळी सकाळी रमानं पितळेचा तांब्या घासून धुवून लख्ख केला. त्यात काठोकाठ पाणी भरलं, त्याला हळद कुंकू लावलं, त्यात कडुनिंबाची छोटीशी डहाळी ठेवली आणि तोच भरला घट समजून डोक्यावर घेऊन इतर स्त्रियांबरोबर मातामाय मरामाईच्या देवळाकडे निघाली. इतर स्त्रियांपैकी कोणी गडवे घागरी पाण्यानं भरून रमाप्रमाणे सर्व तयारीनिशी घट तयार केले. ते घट कोणी तळहातावर तर कोणी डोक्यावर घेतले आणि सर्वजणी झपाझपा पावलं उचलत देवळाच्या दिशेनं निघाल्या. देऊळ गावाबाहेर होतं, रस्ता तसा लांबचा होता, तरीही अनवाणी पायानं सगळ्याजणी जात होत्या. सकाळी गुरं रानात चरायला जायच्या आधी आणि सायंकाळी गुरं चरून आल्यानंतर देवी जाग्यावर असते, म्हणजे मंदिरातच असते. दुपारी ती इतरत्र फेरफटका मारायला जाते किंवा आराम करते, म्हणून तिच्या हजेरीतच जायचं असा त्यांचा समज. म्हणूनच सकाळी सकाळी हे शुभकार्य करण्याचं त्यांचं प्रयोजन होतं. रस्त्यानं त्या देवीचं गाणं तालासुरात म्हणत होत्या. गाणं गाताना त्यांनी काढलेला विशिष्ट हेल पथिकांचे लक्ष वेधून घेत होता.
मातान माय आली आली तर येऊ देन, मोती फेकले गाडीतून व माझी माता माय. मातान माय आली आली केळीच्या बनातून, घड फेकले बनातून व माझी माता माय. मातान माय आली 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 मोठ्या झोकानं, किरपा करते तिथून व माझी माता माय, माझी माता माय. मातामाईच्या मंदिराजवळ गेल्यावर सर्वजणी तिथे ऐसपैस बसल्या. खरं तर ते मंदिर कसलं? एका धोकराच्या झाडाखाली एक अर्ध गोलाकार असं छोटंसं मंदिर होतं. त्याला दारही नव्हतं. त्यामुळे मोकाट कुत्री, कावळे वगैरेची तिथला नैवेद्य खाण्यासाठी गर्दी होत असे. मंदिरात मातामाईच्या आजूबाजूला पाच सात छोटे मोठे शेंदूर फासलेले दगडासारखे दिसणारे देवही होते. या स्त्रियांच्या मुख्य पुजारणीनं ते सगळे घट एकत्र गोळा केले. त्यांच्यापैकी एकीला आपली सहाय्यक म्हणून सोबतीला घेतलं. ती सहाय्यक स्त्री तिथला एक एक घट पुजारणीपर्यंत पोचवत होती. पुजारणीनं त्या घटातल्या पाण्यानं तिथल्या सगळ्या मूर्त्यांना न्हाऊ माखू घातलं. त्यापैकी एका घटातल्या पाण्यात हळद कुंकू घालून देवळासमोर सडा शिंपला. नंतर देवीला हळदीनं माखलं. त्यावर देवीच्या कपाळभर कुंकवाची मरवड भरली. फुलं अक्षदा वाहिल्या. गोवरी पेटवून त्याच्यावर राळ टाकली. दहा बारा अगरबत्त्यांचा गुच्छ पेटवला. अगरबत्त्यांच्या वलयांनी आणि गोवरीच्या धगधगत्या निखाऱ्यावर जळत असलेल्या राळेच्या दरवळांनी परिसर मात्र सुगंधित झाला. घटात घातलेले कडुनिंबाचे डहाळे त्या सर्व मूर्त्यांवर वाहिले. त्यावर कुणीतरी आणलेल्या मोगऱ्याच्या फुलांची ओंजळ वाहिली आणि मोठ्या वाटीवर दहीभाताचे बोणे मूर्त्यांवर वाहिले. तसेच ते मंदिराबाहेर सभोवतालीही फेकले. छोट्या छोट्या पोळ्याच्या नैवेद्यावरही बोण्याचा घास ठेवला. बाकीच्या सगळ्या स्त्रिया तालासुरात पण भसाड्या आवाजात गाणं म्हणतच होत्या. नंतर फुलवात लावून देवीची आरती झाली. पंचारतीत नारळाची अर्धगोल करवंटी ठेवून त्यात खूप सारा कापूर जाळला. ती आरती स्त्रियांमध्ये फिरवण्यात आली. वातावरणात चैतन्य लहरी पसरल्या होत्या. सगळ्यांना प्रसन्न वाटत होतं. त्या सर्व प्रसन्न वदनांनी देवी माय पाणी पडू दे, सर्वांवर कृपादृष्टी असू दे, गावातल्या लहान मोठ्यांवर पाखर घाल अशी त्यांनी प्रार्थना केली. सगळ्यांनी देवीला आळवलं. विधिपूर्वक सर्व आटोपल्यावर तीर्थ आणि त्या गौरीची राख अंगारा म्हणून घेतली आणि सर्वजणी पुन्हा गाणी म्हणत म्हणत मरामाईच्या देवळाच्या दिशेनं निघाल्या. नंतर त्या स्त्रिया मरामाईच्या मंदिरात पोहोचल्या. तिथेही त्यांनी मातामाईच्याच पूजेप्रमाणे यथासांग पूजा केली. मरामाईचं देवळही याप्रमाणे एक विशालकाय वडाच्या वृक्षाखाली होतं. तिथेही कावळ्या कुत्र्याची कमी नव्हती. त्यामुळे तिथलीही पूजा आटोपताच कावळ्या कुत्र्यांनी आपल्या कृत्याची पुनरावृत्ती केली. त्या स्त्रियांना मात्र पुढे सहा दिवस याच प्रकारे घट नेऊन पूजा करायची होती. अशा प्रकारे पूजा सात दिवस पार पाडली तर पाऊस येतो अशी त्यांची भाबडी श्रद्धा होती.
पूजा करून निघालेल्या सगळ्या स्त्रिया लगबगीनं पाय उचलत घाईघाईनं घरी आल्या. रमाई घाईघाईत घरी आली. रमानं आल्याबरोबर दुरडीतल्या तीन चार भाकरी घेतल्या, त्यावर लाल मिरच्याचा खरडा ठेवला, सगळा कांदा ठेवला, धोतराच्या कापडात त्याची शिदोरी बांधली. मातीच्या भरण्यात पाणी घेतलं, डोक्यावर चुंबल ठेवून त्यावर ते पाण्याचं भरणं ठेवलं. चावीशिवाय एका झटक्यात उघडेल असं कुलूप दाराला लावून टाकलं. घराला कुलूप लावायचं समाधान तिच्या चेहऱ्यावर पसरलेलं होतं. मग हातात शिदोरी घेऊन झपाझपा पावलं उचलत आपल्याच धुंदीत ती शेताकडे निघाली. रस्त्यानं जाताना ओळखीची आईबाई दिसली की हसून तिला विचारायची, रमाबाई आज महादेव पार्वतीचा जोडा फुटला कसा? नाही म्हणलं पार्वती एकटीच कशी दिसते, महादेव गेले कुठं? रमा म्हणायची, अहो बाई मी मातामाईले घड घेऊन गेली होती म्हणून ते गेले पुढं. पेरापुरतं वावर तर झालं तयार, पण आता पाण्यानं उघड दिली म्हणून पुन्हा होईन ते भाजीपाल्यापुरतं वावर तयार करून राहिलो. मिरूक सारला पण उन्हाळ्यासारखी ऊनं तापून राहिली म्हणून थंड्या थंड्या जाऊन होईन ते आम्ही वावरातलं रुतले दगड काढत बसतो. अशा प्रकारे उत्तरं देत रमानं शेत जवळ केलं. शेतात आल्यावर तिने दुरून नवऱ्याला आवाज दिला, आवो थांबवा काम, अगोदर न्याहारी करून घेऊ. हातातली सब्बल खाली ठेवा आणि हातपाय धुवा, आली मी. मुकुंदा नित्याप्रमाणे सबलीनं दगड उकरतच होता. बाप्पा तूही नाही आली का व न्याहारी करून? ती जवळ येताच मुकुंदानं आस्थेनं विचारलं, बाई तुम्ही गावात असल्यावर कवा तरी मी तुमच्या अगोदर काही खातो काय? तिनेच उलटा प्रश्न त्याला केला आणि बोलता बोलता शिदोरीही सोडली. दोन भाकरी बाजूला काढून त्यावर तिने खरडा ठेवला, हाताच्या मुठीने कांदा फोडला, त्याचेच दोन भाग करून दोन भाकरीवर ते ठेवले. या बरं अगोदर, ठेवा ते खांब बाजूले, मले वज्जर भूक लागली आता. रोजची न्याहारीची येळ टळली म्हणजे जीव काला बोला होते ना बाप्पा. तू कर सुरू, हे दोन तीन दगड उचलून आलोच मी. अशी बघती काय माकडं, कर की सुरू. तुम्ही ठेवा बरं ते सब्बल, हात धुवून घ्या अगोदर. आतापर्यंत थांबली ते काय मी एकटी न्याहारी करासाठी? असं म्हणत ती दगडं उचलायला खाली वाकली आणि अरे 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 बापरे बापरे, देवा देवा देवा, मेली रे बाप्पा, मेली मेली मेली. तिने आर्त किंकाळी फोडली, विव्हळली. जीवाच्या आकांतानं ती ओरडली, तिने टाहो फोडला, ती तळमळली, तळमळत राहिली, पाण्याबाहेर असणाऱ्या मासोळीसारखी तडफडायला लागली. आताच्या आत्ता हिले काय झालं? क्षणभर मुकुंदाला ते कळेना, काही सुचेना. हातात सब्बल धरून तो उभा होता, तिथेच भान हरपून उभा राहिला, बावरला, गोंधळला. काय झालं हे शब्द कसेबसे त्याच्या तोंडातनं निघाले.
तिने त्यावर काही सांगण्याआधी त्याचं लक्ष त्या दगडावर गेलं. त्यावर एक मोठा काळा विंचू वाकडी नांगी करून तुरू तुरू चालत होता. विंचू कसला, इंगळी होती ती. रमाच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाला डंख मारून ती आपल्याच गुरमीत पुढे निघाली होती. अरे बापरे, इंगळी! असं म्हणत त्यांनी तिथेच सिब्बल टाकली. तिथला दुसरा दगड उचलला आणि सपा सपा तिच्यावर वार करत सुटला. तिला ठेचून ठेचून काढली, तिचा चेंदा मेंदा केला. रमाचं तळमळणं विव्हळणं वाढलं होतं, वाढतच होतं. मुकुंदानं चुंबळीचा कपडा फाडला, तिच्या मनगटावर तो करकचून बांधला. त्याचा उद्देश एकच की इंगळीचं जहर वरपर्यंत चढू नये. त्याच्या अंगातली शर्टाची बटणं तुटल्यामुळे सेफ्टी पिन लावली होती, तीच त्यांनी काढली आणि त्याच पिननं ती जखम उकरून काढली. त्यातून विषारी रक्त निघून ते बाहेर पडावं हा त्याचा उद्देश होता, पण त्यामुळे काही फायदा झाला नाही. त्या बोटातलं रक्त बाहेर काढण्यासाठी तो सुचेल ते ते उपाय करत होता. मग ते बोट त्यांनी आपल्या दोन बोटाच्या चिमटीत पक्कं दाबून धरलं, पण त्यामुळे सुद्धा काही फायदा झाला नाही. इचू उतरण्यावाले राहते खरं ना, इथं सकोनाला येते बटा इचवाचा मंतर? त्यांनी तिला विचारलं, पण रमानं यावर काही उत्तर दिलं नाही, कारण ती काही बोलायच्या मनस्थितीतच नव्हती. चाल लेकाले दवाखान्यात जाऊ दे, तीन दुखणं थांबाचं औषध, एखादी गोळी, एखादं इंजेक्शन. तिने नाही म्हणून मान हलवली. सावलीत चला, तिथंसा आराम करतो असं तिने खुणेनी सांगितलं. जवळपास एखादं झाडही नाही ना इथंसा, होते ते गेले मुळापासनं वाद, चाल दवाखान्यात जाऊ, मुकुंदा कळवळून तिला म्हणाला. नाही चाल नव्हतो कसं बसं ती पुटपुटली. त्यांनी तिला दोन्ही हाताच्या कवळ्यात पकडलं, एखाद्या लहान बाळाला पकडावं तसं. जणू साता हत्तीचं बळ त्यावेळी त्याच्या अंगात संचारलं होतं. संपूर्ण बळानिशी तो पावलं फेकत चालायला लागला. खणून उकरून पोखरून तयार केलेल्या शेतातल्या मातीच्या ढेकळात त्याची पावलं अडखळत होती. तो तिच्यासह स्वतःला सावरत होता. जणू अशा स्थितीत तो तिला दवाखान्यापर्यंत नेणारच असाच दृढनिश्चय त्यांनी स्वतःशी केला होता. एखादं काम हाती घेतलं की ते तडीला न्यायचं, जिद्दीनं ते त्यानं पूर्ण करायचं, हा त्याचा स्वभाव गुण होता. कसाबसा त्यांनी शेताचा धुरा ओलांडला आणि पायवाटेच्या रस्त्याला लागला. दुरूनच त्याला एक बैलगाडी येताना दिसली. त्यांनी त्या बैलगाडीच्या धुरकऱ्याला ओळखलं, बरोबर ओळखलं. तो त्याला आवाज द्यायला लागला. घसा फाडून फाडून तो आवाज देत होता, कोणाचं खासर वय गा, कोण गावत्या वय का गा, अरे अरे ये गावत्या. त्याचा आवाज देणं सुरू होतं. बैलगाडी तालासुरावर गावत्या गाणं म्हणत आपल्याच नादात होता. मध्ये झी बैला असं म्हणत बैलाला हलकीशी तुतारी ढोसत होता.
गाडी जोरानं धावावी हा त्यामागचा उद्देश. दोडक्या चालीनं बैल धावत होती. बैलगाडी गाव जवळ करत होती. बैलाच्या गळ्यातल्या घुंगरमाळाची रिंगटिंग मुकुंदाला ऐकू येत होती. मुकुंदाचा आवाज मात्र हवेत विरत होता. ती गाडी पकडण्याच्या इराद्यानं सर्व ताकदीनिशी मुकुंदा पुढे पुढे पावलं फेकत होता. त्याचे पाय बैलगाडीशी स्पर्धा करू बघत होते. अकराची वेळ होती. माथ्यावर चढता सूर्य जणू काही आग ओकत होता. सर्वत्र रणरणतं ऊन पसरलं होतं आणि रमाचं विव्हळणं सुरूच होतं. तिचा चेहरा घामानं डबडबलेला होता. मुकुंदाचं गवत्याला आवाज देणं सुरू होतं. अगदी बेंबीच्या देठापासून तो आवाज देत होता. ओरडून ओरडून त्याचा घसाही कोरडा झाला. एवढ्यात वळचणावरच्या शेतातनं मनोहर निचळ सायकलवरनं येताना दिसला. आता मुकुंदानं मनोहरला आवाज देणं सुरू केलं. अरे मनोहर, मनोहर, मनोहर. मनोहरनं आवाजाच्या दिशेनं वळून बघितलं. तो सायकलवरनं खाली उतरला. अरे मुकुंद भाऊ, हातात काय? नक्कीच काहीतरी भानगड आहे. काय दुर्घटना? दुर्घटना झाली असन. अरे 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 अरे. त्यांनी पुन्हा सायकलवर टांग मारली आणि पुढे जायच्याऐवजी मुकुंदाच्या दिशेनं ती सायकल धावायला लागली. दोघांचा संवाद ऐकू येईल इतक्या जवळ आली सायकल. मनोहर, गवत्याचं खासर जाऊन राहिलं, थांबो त्याले. रमाले इंगळी डसली, दवाखान्यात जावाचं आहे, जाय लवकर जरा. दो जोरात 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 दामट सायकल, जोरात जोरात. मनोहरला मुकुंदानं चालता चालता सांगितलं. मनोहरनं बैलगाडीचा पाठलाग सुरू केला. आपल्याच नादात गवत्याचं गाणं सुरू होतं आणि आता ते स्पष्ट ऐकू येत होतं. शिवच्या शेतामध्ये वाघ गरजांना मारतो, बळी राजा माझा तिथं बलू त्या सारितो. गवत्या आपल्याच नादात मग्न होता. अगं गवत्या, बंडी थांबो, गवत्या खासर थांबो. गवत्यानं मागं वळून बघितलं. बैलगाडी थांबली. दुर्घटना कळली. त्यांनी बैलगाडी मुकुंदाच्या दिशेनं वळवली. रमाला बैलगाडीत बसवलं. तिच्या शेजारी मुकुंदा बसला. त्यांनी तिचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. तिला लोटायला सांगितलं. पाय पोटाशी घेऊन ती लोटली. त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की तिचा चेहराच नाही तर संपूर्ण अंग घामानं चिंब झालं होतं. दुखण्याचा हात संपूर्ण सुजला होता. काळा निळा पडल्यासारखा दिसत होता. मनोहरची सायकल बैलगाडीच्या गतीनं बैलगाडीच्या मागनं येत होती. गवत्या दवाखान्यातच घे खासर, मोठा इच्चू डसला. नाही नाही, इंगळी डसली. कोणी इचवाचा मंत्र टाकणारा, इच्चू उतरवणारा माहिती आहे का गाव गवत्या तुले? राहते बा इच्चू उतरवणारे, पण इथं कोणाचा उतरते ते काय मला माहिती नाही. आपण वहिनीले दवाखान्यात नेऊ, दवाखान्याचा इलाज सोळा आणि भरोश्याचा असते. पण अगोदर वहिनीच्या हाताची पट्टी सोडा, रक्तवाहिना बंद होईत नसलं तर होऊन बसायचं. तसाही हात तो केवढा सुजला पान. बरं चल लवकर, जरा घाई कर, लय त्रास होऊन राहिला तिले.
गाडी सरळ सरकारी दवाखान्यात पोचली. पाठोपाठ मनोहरची सायकल सुद्धा. बघतात तर सरकारी दवाखान्यात डॉक्टर नाही, कोणी पेशंट नाही, दवाखान्यात सामसूम. सरकारी दवाखाना म्हणलेच हे बाप्पा, पण कवाच इथं डॉक्टर नसते. मनोहर, एखाद्या खाजगी डॉक्टरकडे जाऊ बाप्पा, चल. मुकुंदा चिडून बोलत होता, त्याचा संताप झाला होता. थांब जरासा, मी अंदर जाऊन पाहतो कोणी आहे का तिथं, असं म्हणत मनोहर सरळ आतल्या खोलीत गेला. तिथे कंपाऊंडर आणि नर्स बेंचवर खिदळत बसले होते. समोर दोन रिकाम्या कपबशा होत्या. मनोहरला बघताच ते दोघं बाहेर आले. मुकुंदाला थोडा धीर वाटला. अडला हरी गाढवाचे पाय धरी अशी त्याची अवस्था. तुम्ही तरी काहीतरी इलाज करा, मुकुंदानं कंपाऊंडरला विनवणी केली. अहो, डॉक्टर साहेबाच्या गैरहजेरीत आम्हीच पेशंट पाहतो नाही. गायतोंडे डॉक्टरांची तशी सांगायची आहे आम्हाला. इंजेक्शन देतात अशा वेळी, पण सध्या ते आपल्याकडं नाही उपलब्ध आणि इथं कुठल्या मेडिकल स्टोअरमध्ये मिळेल असं वाटतही नाही. म्हणून मी सध्यापुरतं टिटॅनसचं इंजेक्शन देतो. तसंही सहा महिन्यातनं एकदा हे इंजेक्शन घ्यायला पाहिजे, म्हणजे केव्हा काही लागलं बिगलं रुतलं बितलं तर भीती नाही. कंपाऊंडर मोठ्या आत्मविश्वासानं सांगत होता. नकळत त्याची कॉलर टाईट झाली होती. पण विंचवाच्या डंखावर टिटॅनसचा काही फायदा होईल असं नाही हं. पण फायदा नसला तरी तोटाही नाही. मी काही वेदनाशामक गोळ्या लिहून देते, त्या जेवणानंतर तीन वेळा यांना द्या, बरं वाटेल, घरी जाऊन आराम करा. या गोळ्या मेडिकल स्टोअरमध्ये मिळतील, नर्सनंही आत्मविश्वासानं सांगितलं. वासरात लंगडी गाय शहाणी असं समजून नर्स आणि कंपाऊंडरनं केलेला उपाय शिरसावंद्य मानून त्याच बैलगाडीत बसवून रमाला घरी आणलं. खाली वाकळ अंथरून त्याच्यावर तिला झोपवलं. तिच्या असह्य वेदना, तळमळ, आकांत, सुस्ती, जडावलेले डोळे यामुळे तिला झोपावंसं वाटलं, पण झोप येईना, वेदना थांबेना. अशा स्थितीत रमा वाकळीवर पडून राहिली. बैलगाडी घेऊन गवत्या परत गेला. मनोहर मात्र थांबला. गवत्याकडून ही गोष्ट वेटाळात कानोकानी झाली. कोणी काही इलाज सांगेल, त्यामुळे रमाला लवकर आराम पडेल, एखादा विंचू उतरवणारा मिळेल, हा गवत्याचा शुद्ध हेतू म्हणून दिसेल त्या ओळखीच्याला तो सांगत होता. शेजारची फुटाणीन रमा रमा आवाज देत रमा मुकुंदाकडं आली. इचू डसल्याचं समजलं म्हणून आले मी, कशी आता रमा? तिने विचारलं आणि मनोहरकडे लक्ष जाताच निघून सुद्धा गेली. मुकुंद भाऊ, असं दिसन त्याले सांगणं बरं नाही, असं नाही इचू जास्त चढते खरं. ज्याले डसला त्याले अजून त्रास होते, त्यापेक्षा चूप बरं. पण एक रामबाण उपाय मला माहिती आहे. पालीचं शेपूट ठेचून या डंखाच्या जागी बांधलं म्हणजे सोळा आणि आराम पडते, जहर जहराला मारते खरं. मनोहरनं सांगितलं. असं म्हणतं मग पकडू की एखादी पाल, उन्हाळ्यात पालीले काय कमी, असं म्हणत त्यांनी हातात झाडू घेतला. या भिंतीवर त्या भिंतीवर धावणाऱ्या पालीमागे झाडू घेऊन तोही धावायला लागला. पाच एक मिनिटं पालीबरोबर मुकुंदा मनोहर पाठशिवणीचा खेळ खेळले. मुकुंदानं लवकर झाडून भिंतीवरची पाल खाली पाडली, तिचं शेपूट ठेचलं, ते त्या दुखऱ्या भागावर बांधलं, पण रमाचं विव्हळणं काही कमी झालं नव्हतं.
मनोहर निचळ परत गेला. रमा निपचित पडून होती. मुकुंदा तिच्याजवळ बसून होता. त्यालाही खाण्यापिण्याचं भान नव्हतं. दुपारी तीनच्या सुमाराला रमाला जाग आली. तुम्ही काय खाल्लं का हो? रमाचा पहिला प्रश्न, काळजीचा स्वर. नाही, खरं म्हणजे खावाची इच्छाच नाही, पण आता दोघंही खाऊन घेऊ, तूही उठ. अहो पण सिदोरी? सिदोरी राहिली की वावरातच. सिदोरी संघ घ्यायचं सुचलंच नाही. जस्सीच्या तस्सी पडली असन जाग्यावर. दवडीत एक भाकर ठेवली होती घरी, मुरली शाळेतून आल्यावर खाईन म्हणलं, तेच घ्या आता. मुकुंदा दुरडीजवळ गेला. भाकर, त्यावर खरडा, एक कांदा घेऊन आला. तिच्या हाताला पट्टी असल्यामुळे तिला खाता येईना. तिने डाव्या हातानं खायचा प्रयत्न केला. थांब मीच चारतो असं म्हणत मुकुंदा रमाला चारून द्यायला लागला, स्वतःही खायला लागला. रमाची काही खायची इच्छा नव्हती, पण त्याच्या समाधानासाठी कसेबसे चार पाच घास तिने खाल्ले. झालं महा, आता तुम्ही जेवा आणि तुमचं झाल्यावर मले कपभर चहा करून द्या. चहा पिऊन झोपतो मी. पण रातच्या स्वयंपाकाचं कसं? पोरगाई उपासी तपासी येईन ना? मले तर आता काही करता येत नाही बाप्पा. एवढ्या आयुष्यात काही करायचं कामच नाही पडलं. माई सोहळ्यात असली म्हणजे कोण्या शेजारणीकडनं करून घेत होती. मग तू आली, मग पोरगी गीता होती, तेव्हाच कसं घरच्या कामात लक्ष घालायचं कामच नाही ना पडलं. भीमेची भावजन असेल काय घरी? आणता काय तिच्या घरनं चार भाकरी थापून? रातच्या लेन सकाळच्या लेन न्याहारी लावून जाईन. नाही म्हणजे आताही मुरली भुकेजला घरी येईन ना? उद्या सकाळी शाळेत जाईन तेव्हा तो उपाशी जाईन का? आता तर तेही वावरात गेली असेल ना? नंतर नंतर जातो झालं पडल्यावर. पण एक खरं, बाईच्या जातीचं माणसाशिवाय अडत नाही. तिला दुबळी म्हणते, ताबला म्हणते, कमजोर म्हणते, पण हे समज चूक. उलट माणसाईचंच अडते बाईशिवाय. बाई घरी सांभाळते आणि बाहेरचं कामही चांगल्या तऱ्हेनं करून निघू तिचा संसार करते. लय लय अनुभवावरनं पटले मले हे. नवऱ्या मागं बाई पहिल्यांदा खचते हे खरंय, पण एकडावची सावरली का हिमतीनं उभी राहून एक खांबी तंबूसारखे आपल्या संसाराचा डोलारा सावरून घेते. माणसाईचं तसं नसते. एकडावचा तो खचला का खचला, त्याले तर स्वतःलाही सावरणं कठीण जाते. मग एक तर तो कुठं भरकटते, नाही तर लेकरं घरं सांभाळासाठी पुन्हा बोहला चढायला लागते. आता डावं उजवं वाद अपवाद सगळीकडे राहते, तो भाग वेगळा. पण सगट मगट चर्चा करता मी सांगतो हेच खरं. मुकुंदा भाऊक होऊन बोलत होता. आज काय झालं व तुम्हाला? नसलंच काय बोलता, दुसरं काय बोला. सांजेळ होऊन राहिली, जा गाईचं चारा पाणी करा आणि भीमेची भाऊजाई आली असं आता घरी, तिकडं पीठ घेऊन जा. दुसऱ्या दिवशी मुरली सकाळी शाळेत शिळी भाकरी खाऊन गेला.
आज नाही जात मी लेकाले वावरात, थांबतो तुझ्याजवळ. कंट्रोलमध्ये माल आला म्हणते, तोही घेऊन घरी येतो, तोपर्यंत तू अंग धुतं काय, नाही तर कपडे तरी बदलून घे. काल तो लुगडं तर घामानं ओलं चिक्क झालं होतं, पिळून काढता जोगं. मग हा जीव उठले होत नाही आणि लुगडं बदललं तर ते धुणंही होणार नाही. पाय बरं, अजून हातावरची सूज नाही उतरली, ठणक आहेच की, मी झोपतो. अहो तसं काय नाही, लुगडं बदललं तर तुले बरं वाटन, मी पिळून टाकतो लुगडं, तू कायले काळजी करतं? आमाय बाई, माहे कपडे धुवून तुम्ही मला काहून पापाची धनीन करताय? अहो तसं नाही बाप्पा, तब्येती पुढं सुखादुखात अशा गोष्टी करायला लागते. संसार दोघाचा, संसाराचा गाडा दोघाला हाकालेच लागते ना. गाड्याचे दोन्ही चाकं बरोबरीनं चाललं पाहिजे. मी मोठा तू लहान असं करून नाही ना चालत. आणि सकाळची मात्रा म्हणजे औषधाची गोळी घेतली काय? ते गोळी घे अगोदर, लवकर आराम पडला पाहिजे. तुम्ही जाताय ना कंट्रोलकडं, तिकडून आली म्हणजे वावरात जा. काल हे काम नाही झालं, पाणी पाऊस पडला तर पेरणी करायला लागन. अगोदर जैन जैन पेरा केला तेही दुबार पेरणी करतीन बिचारे. तुले अशी दुखण्या भरली एकटी सोडून वावरात जावाले माझा जीव नाही होत. दुखणं तर काही कोणी वाटून नाही घेत, डोसक्यावरच्या वाजावाने ज्याचं दुखणं त्याले सहन करायला लागतं. पण एकमेकाचा आसरा वाटते, बोलण्याचा मलम लावता येते, त्यामुळे दुखणे करायला तेवढं बरं वाटते. बरोबर बोललो का नाही? बाप्पा बाप्पा, असं थोड्या थिडक्यासाठी दोघंही घरी बसलो तर चांगलं पोट भरण म्हणाव. नाही तिथं भाऊ कोण आपल्यासारखे इले परवडत नाही हं. हे मोठ्या लोकांचे काम राहते. श्रीमंताच्या सोंगाड्या बायका आणि त्याचे येलपाडे नवरे. नासुकल्या दुखण्यासाठी मोठे मोठे दवाखाने आणि मोठे मोठे डॉक्टर, गोळ्या आणि सुया, सारच महागा मोलाचं, सर्व पैशाचा खेळ. रमाच्या या बोलण्यावर मुकुंदा हसला खरा, पण त्याच्याही हसण्यात उपहास होता. श्रोते हो, हा होता lakshmikamal gedam लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा बारावा भाग. तेरावा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari या कथाकथन चॅनलवर. पण श्रोते हो, तुमच्याकडनं जर चॅनल सबस्क्राईब करायचा अजूनही राहून गेला असेल तर आत्ता वरती जो sahitya pandhariचा लोगो दिसतोय या लोगोला क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.